नमस्कार आणि रामराम मंडळी, फिल्मी पुणेकरमध्ये तुमचे परत एकदा स्वागत आहे. आणि एक सुंदर अशी मी मूवी सांगणार आहे तुम्हाला, सजेस्ट करणार आहे, ज्याचं नाव आहे इडली कढाई. धनुष
कैसे पीस रहे देखिए।
बाबा, किसी तरह ले लेते हैं ना, घंटों पीसने की जरूरत नहीं पड़ेगी हमें।
यांची फिल्म आहे. खरं तर ही फिल्म थिएटरमध्ये खूप चालली असती, पण कांताराचा इफेक्ट या फिल्मला बसला, त्यामुळे ही फिल्म तितकी लोकांना आवडली नाही. परंतु आता ही फिल्म OTTवरती आली, त्यामुळे ही फिल्म तुम्ही नक्की बघा. खरंच खूप सुंदर अशी फिल्म आहे आणि स्टोरीही तितकीच, म्हणजे आपण बघतो की साऊथ फिल्मला स्टोरी खरंच खूप उत्तम असते, तितकीच उत्तम स्टोरी देखील या फिल्मला आहे. त्यामुळे ही फिल्म तुम्ही नक्कीच बघा. OTTला, नेटफ्लिक्सला नक्कीच रिलीज झाली आता, त्यामुळे ती ही फिल्म नक्कीच बघा. खूप सुंदर असा विषय, साधा सरळ आणि सोप्या भाषेत हा विषय मांडण्यात आलेला आहे. धनुष ज्यांचे वडील असतात की त्याच गावामध्ये इडली विकण्याचा धंदा करत असतात आणि त्याच्यातून ही स्टोरी कशी घडते, कशी डेव्हलप होते, हे संपूर्ण कथानक या सिनेमामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि धनुष हे बाहेरच्या देशामध्ये जातात, मग तिथं बिझनेस सांभाळणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचा कशा प्रकारे ह्या गोष्टी घडतात, कारण की गावातला एक साधा सरळ मुलगा बाहेरच्या देशात जातो, त्याला बिझनेस करायचा असतो, त्यानंतर मग परत गावात येतात, मग गावचं सगळं विकायचं आणि मग परत बाहेरच्या देशात जायचं आणि तिथे राहायचं, हा सगळा प्लॅन असतो. परंतु गावात आल्यानंतर एक मुलगी भेटते आणि ती मुलगी त्याच्यामध्ये किती चेंजेस आणते, त्याच्यामुळे काय घडतं आणि त्याच्यामध्ये त्याचे विचार किती बदलतात, नाही बदलत, हे संपूर्ण कथानक नाही या सिनेमामध्ये आहे. मी थोडक्यात थोडक्यात तुम्हाला सांगितलं, पूर्ण स्टोरी तर मी नाही सांगू शकत आहे, त्यामुळे त्यासाठी तुम्हाला हा सिनेमा नक्कीच OTTला बघावा लागेल. OTTला नुकताच रिलीज झाला आहे. हा सिनेमा खरंच खूप चांगला आहे, परंतु याच्या समोरच कांतारासारखा बिग बजेट सिनेमा होता, त्यामुळे त्याचा फटका या सिनेमाला बसला होता. त्यामुळे हा सिनेमा तितका चर्चेत नाही आला, परंतु या सिनेमाची स्टोरी खरंच खूप उत्तम आहे. फॅमिली स्टोरी आहे, त्याच्यामुळे तुम्ही लहान मुलं, मोठे सगळ्यांसोबत ही फिल्म एकत्र बघू शकता, अशा प्रकारची ही फिल्म आहे. कारण की एकत्र हे फार महत्त्वाचं असतं सध्या, कारण की काही फिल्म अशा असतात की ज्या तुम्ही फॅमिलीसोबत सगळ्यांसोबत नाही बघू शकत, परंतु ही फिल्म म्हणजे धनुषच्या बऱ्यापैकी फिल्म आपण फॅमिलीसोबतच पाहू शकतो. त्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धनुषचं काम खरंच खूप उत्तम झालेलं आहे. जरी ते प्रमुख भूमिकेमध्ये असले तरी त्यांच्या वडिलांचं जे काम आहे आणि त्यांची जी भूमिका आहे ती या चित्रपटामध्ये त्यांच्यापेक्षाही खूप प्रमुख आणि खूप चांगली वाटते, कारण की त्यांचा स्क्रीन टाईमही खूप चांगला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जी भूमिका केली खरंच खूप सुंदर केली आहे. तुम्ही फिल्म बघताना फक्त त्यांच्या वडिलांचं कॅरेक्टर ज्यांनी केलं आहे त्यांचं काम बघा, अतिशय उत्तम काम केलं आहे आणि उत्तम कलाकार आहेत खरंच खूप. आणि ही फिल्म तुम्ही नक्कीच बघा, फिल्म खरंच खूप चांगली आहे. मोठ्या फिल्ममुळे ह्या फिल्मला फटका बसला, परंतु या फिल्मचं स्टोरी, कथानक, screen play, dialogue writing, actor, कलाकारांचं काम, डिरेक्शन खरंच खूप उत्तम आहे. त्यामुळे ही फिल्म तुम्ही नक्कीच बघा. OTTला रिलीज झाली आहे आणि ही फिल्म बघा. आणि जर तुम्ही ही फिल्म पाहिली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की ही फिल्म तुम्हालाही आवडली का, आवडली तर काय आवडलं त्या फिल्ममध्ये? खरंच खूप उत्तम फिल्म आहे. मला कमेंटमध्ये नक्की सांगा, फिल्म पाहावी की न पाहावी. तोपर्यंत.